आत्ता माझ्याबरोबर दिग्दर्शक Pritam Patil आहेत आणि Ghabadkund हा चित्रपट ते आपल्या भेटीला घेऊन येत आहेत. खरं तर चित्रपटाच्या निमित्तानं आपण जेव्हा आपला चित्रपट येत असेल तेव्हा गप्पा मारूया, पण आज इकडे तुम्ही हे जे काही भव्य दिव्य साकारलंय त्याबद्दल मला जाणून घ्यायचं आहे. खरं तर असं असतं ना, व्ही एफ एक्स हा खूप सोपा पर्याय असतो की आपण दाखवूयात आपल्याला एक्झॅक्टली आपलं काय विजन आहे, पण तुम्ही ॲक्च्युली Ghabadkund इकडे क्रिएट केलंय. तर sir, over to you, please मला हा अख्खा सेट दाखवा आणि किती ह्याच्यासाठी मेहनत झाली आहे मला नक्की ऐकायला आवडेल. सो आम्ही एंटर केला आहे, हा काय सेक्शन आहे?
आपण जनरली बघतो की अ, गुफा वगैरे बघतो, पण ही गुफा नाही आहे. विहिरीच्या आतमध्ये जर घर असेल, लोक राहत असेल तर ते कसं असणार? तर हा कदाचित इथं लोक राहत असणार आणि हे त्यांनी बनवलेला हा त्यांचा चौक आहे. तर हा जो तुम्हाला चौक दिसतोय हा त्याच पद्धतीच्या त्या का त्या लोकांनी त्या क्रिएटिव्हिटीने बनवलेलं, म्हणजे हा गुफा नाही आहे, हे जमिनी अंदरचा भाग आहे. तर आपण आहे.
जमिनीच्या आतला भाग आहे,
तर आपण ते प्रयत्न केला की जमिनीचा आतला भाग असेल तर कदाचित तो असा असू शकतो आणि ज्या आगळी वेगळी गोष्ट आम्ही मांडण्याचा इथे प्रयत्न केला आहे.
जाऊया आपण इथे. आणि आम्ही बघतोय ना सर, किती डिटेलिंगकडे लक्ष दिलंय, म्हणजे हे जाळं क्रिएट केलेलं किंवा हे सुकलेली अ, फांद्या आहेत या, किती मेहनत लागली हे सगळं करायला आणि you know creativity आहे ही सगळी, राईट? सो ह्याचं क्रेडिट किंवा ह्याचं श्रेय स्वतःला किती आहे आणि आर्ट डिरेक्टरला किती?
ऑब्व्हियसली याचं श्रेय आर्ट डिरेक्टरला खूप आहे, कारण एक फिल्म झाल्यानंतर की Alyad Palyad झाल्यानंतर माझा विचार होता की आता काय करायचं, आपण Alyad Palyad तर दाखवला, आता काय दाखवायचं? म्हणून अ, पहिले तर चार पाच महिने विचार करण्यातच गेले की आपण काय दाखवू शकतो आणखी, की Alyad Palyad बघितल्यानंतर नाही मी याच्याहूनही चांगलं काहीतरी करू शकतो, तर त्या विचारामध्येच खूप वेळ गेला. त्यानंतर अ, योगेशजी इंगळे, त्यांना मी कन्सेप्ट सांगितले आणि त्यांनी हा एक्झिक्यूट केलं. आणि आमचे जे प्रोड्युस प्रोड्युसर सर आहेत रसिकजी कदम आणि स्मिता मॅम, यांनी जे आम्हाला पाठबळ दिलं त्यामुळे या गोष्टी खूप डिटेल म्हणजे म्हणजे फक्त जनरली मी म्हणतो की मराठी फिल्मला तीन ते चार महिने प्री प्रोडक्शनला जातो, आम्हाला तीन ते चार महिने फक्त या सेट बनवून गेला.
सेट बनवायला लागले, आई शपथ. आणि ना इथे मी बघतीये की एक ना असे वेगळे वेगळे चेहरे दिसत आहेत या याच्यामध्ये आणि ना एक ती भीती असते ना एखादा सेट बघितल्यानंतर, तशी मला मी पहिल्यांदा आली तेव्हा वाटली. मला सांगा डिटेलिंग्सबद्दल मला ऐकायला आवडेल. आणि अ, असं असतं ना की रिडू रिडू गोष्टी करत जातो तोपर्यंत जोपर्यंत डिरेक्टरचं समाधान होत नाही, ती प्रोसेस नेमकी काय होती?
येस, सेट
मला तुम्ही ह्याबद्दल सांगा, हे काय आहे?
हे मुख आहे. मुख म्हणजे अ, सहा दरवाजे आहेत ते आणि सहा दरवाज्यातून पहिलेच्या काळात असं असायचं की सर्व एका एका जागी राहायचे आणि तो एक ॲक्सिस पॉईंट असायचा सर्वांना लोकांना भेटण्याचा. तर हा ॲक्सिस पॉईंट आहे. त्यानंतर वेगवेगळे मुखं आहे, म्हणजे जर कोणी हल्ला केलाही फक्त त्या गावातल्या लोकांनाच माहीत असायचं की कदाचित इथनं कुठून पळायचे, कसं जायचं.
म्हणून हा सहा दरवाजे कन्फ्यूज करतो लोकांना की कुठे जायचं, म्हणजे तोपर्यंत त्या गोष्टी, म्हणून या गोष्टी डिटेलमध्ये त्याचे मार्किंग आहे की कदाचित हा नाग दरवाजा आहे, तो गरुड दरवाजा आहे, त्यानंतर हा हा तंत्रमंत्राचा दरवाजा, आणि या पद्धतीचा आम्ही डिटेलमध्ये या गोष्टी
कसलंच बनवलंय इकडे, बाप रे. सर, काय वापरलंय ह्याच्यासाठी ऑल?
याच्यामध्ये थर्माकॉल आणि खूप साऱ्या गोष्टी आहे. फायरप्रूफ नावाचा एक क्रेऑन असा अशा पद्धतीचा वापरण्यात आला, त्यामुळे हा म्हणजे हा वॉटरप्रूफ पण आहे आणि जळू पण शकत नाही अशा पद्धतीचं क्रेऑन.
ओके, पण जेव्हा तुम्ही पहिल्यांदा आलात या सेटवर, हा सेट तयार झाल्यानंतर नो डाऊट तुम्ही मेकिंग प्रोसेसमध्ये होतात, पण काय पहिल्या नजरेतच सॅटिस्फॅक्शन झालं का जरा अजून काहीतरी टचेस देऊया असं होतं?
येस, आता हे तर कुठल्याही म्हणजे एक मराठी दिग्दर्शक म्हणून हे माझ्यासाठी हे खूप महत्त्वाची गोष्ट होती की सेट उभारणे, की जनरली आपल्याकडे सेट उभारला जात नाही आणि सरांनी जे पाठबळ दिलं तर त्यामुळे वाटलं की नाही अभी कुछ तो भी करते, आणि जे डिझाईन केल्यानंतर जे एक्झिक्युशन झालं असं वाटलं मी रिअल आहे. आम्हाला आताही फील होतं की हा सेट नाही आहे, हा खरं आहे, आम्ही हे खरोखर काम करतोय.
पाणी वगैरे असं टाकून चिखलसारखं एक करून घेतलंय ना, बाप रे, किती रिअलिस्टिक वाटतंय हे सगळं.
<laughs> येस, आपला कन्सेप्ट होता की पहिलेच्या काळात असं काही बांधणी असायची की पाण्याचा फ्लोपासून सर्व एक्झिक्यूट व्हायचं, म्हणून त्याच पद्धतीनं ते नद्या कसायच्या असा असायच्या आणि आतमधून कसं उगम व्हायचं या पद्धतीचा आपण एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न केला आहे.
अगदी. आणि इकडे सुद्धा एक अ, चेहरा बनवलेला आहे. मला भीती वाटते माहितीये इकडे फिरताना खरंच.
हां, नाही, ॲक्च्युली शूट करता करता कधी आम्हाला भीतीच वाटतं इथे की रात्री येऊन बेरात्री येऊन जर असं अचानक कोणी फिरलं तर तो समजा, कारण हा नाहीच, कारण कारण आहेच एक Ghabadkund, तर मजा आहे, म्हणजे ही मजा आहे आणि या गोष्टीचं आम्ही खरंच एन्जॉय करतोय.
हा, हा. नाहीच फिरू शकत नाही. अगदी. आणि ना हे सहा दरवाजे बघितले, आता आपण याच्यातल्या एका तांत्रिक दरवाजा बोललात ना तुम्ही, तर या दरवाजातनं जाऊन बघूया काय, या बघूयात.
हां, हा तांत्रिक दरवाजा,
बापरे,
हा तांत्रिक दरवाजा आहे आणि हा मार्ग आहे की या मार्गातून जायचं असेल तर आम्ही दाखवलं की खूप वर्षापासून लोक इथे येतात आणि मरत गेले आणि कोणी पोचले नाही.
हे बघा सांगाडे पण आहेत. आई शप्पथ. कसं रोज इथे येऊन शूट करता सर? Ghabadkund, मला आत्तापासून एक्साइटमेंट आहे की हे सगळं कसं दिसणार आहे चित्रपटात.
एक्झॅक्टली माझा तोच मुद्दा आहे की Ghabadkund हा हा एक्सपिरियन्स आहे, हा it's not a story, हा एक्सपिरियन्स आहे की लोकांनी एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे की हे काय आहे, म्हणून हा आम्ही प्रयत्न केला आहे की
हो. हा. आणि हे हे कशाचं बनलेलं आहे?
हा स्केलेटन आहे आणि पी ओ पी आणि म्हणजे आता तर मी बोलणार हा मी ओरिजिनलच आणला पण ॲक्च्युली पण हा पी ओ पीचा आहे. आणि
नको ठेवून दे त्याला खाली, नको मला नाही बघायचं त्याला.
आणि त्या आधी त्या काळात कदाचित कबरी झाल्या असत्या, म्हणजे माणूस तिथच्या तिथं मरायचा आणि त्याच्या आठवणीत कबर बनवायची, तर ही अशा पद्धतीची कदाचित कबर असली.
कबर पण बनवली इथे.
येस,
आणि हा लाईट इफेक्ट आहे ना जो इतका त्याला रिअल रिअल फील दिसतोय ना की एकटा म्हणजे आता जर आपण सगळे तिकडे गेलो आणि मी एकटी पण नाही चालून जाऊ शकत तिथे, असं कलाकारांच्या बाबतीत झालं का पण शूट
खूपदा खूपदा झालं. आम्ही प्रँक करायचो की कधी कलाकारांना इकडे पाठवून एक प्रँक आणि तेवढीच एक मजा असायची. आणि खूपदा ओरडण्याचे आवाज आम्ही सेटवर बघितलाय, अचानक आला स्केलेटन असेलच इथं कुठेतरी स्केलेटन लटकलेलं, अशा गोष्टी आम्ही एक्झिक्यूट करण्याचा खरंच खूप मजा केली. म्हणजे या सेटवर एवढी मजा झाली ना की दरवेळेस इमोशनल होतो की आता मला तसं वाटतं की अरे आपण शूट तर केलं पण आता नंतर काय.
पोस्ट?
येस, नाही म्हणजे इमोशनल की एवढ्या दिवस इथं जुळून राहिलो हे बनवण्यासाठी दोन, जसं एक घर असतं ना की आपण लहानपणापासून तिथे राहतो आणि घर सोडताना जो फील होतो ना की यार मी तर नाही म्हणजे नाही सोडायला पाहिजे, सेम या सेटबद्दल फील होतं की जगलोय आम्ही तीन चार महिने जगलोय, आता हे सोडताना कसं होईल हा खरंच फील आहे.
आणि ते जे मगाशी बोलले ना इकडे या कबरीवर बघा, ही खूप जुनी कबर दिसतीये जिथे एक कवटी आहे, हाडं आहेत काही आणि तिच्यावर ना असा तो सगळ्यात जास्त ना सर मला सेटबद्दलची कुठली गोष्ट ऐक- आवडली माहिती आहे का, हे जे जाळं बनवलंय ना की खूप जुनं आहे, हे खूप पुरातन आहे, तो इतका सुंदर पद्धतीने टच देण्यात आलाय ना की ते असं वाटतंय की अनेक दिवस एखाद्या अ, ठिकाणी कोणी गेलं नाही आणि त्याच्यानंतर जमून आलेलं हे जाळ आहे.
करेक्ट करेक्ट तोच की खूप वर्षापासून हा म्हणजे बंदच होता असं दाखवण्यात आम्ही प्रयत्न केला आहे. मग तो कसा दिसेल तर तो कदाचित असा दिसेल, वेगवेगळे प्राणी आणि वेगळेच मच्छर पण वेगळेच असणार, अशा पद्धतीचा आम्ही हा प्लॅन केला आहे.
अगदी. आणि हे तर एक होतं, असे किती सेट आहेत या लोकेशनला?
अशा लोकेशनला चार सेट आहे.
चार. जर आता आपण पुढच्या सेट्सकडेही जाऊया, चला. आणि आ- आता आपण आणखीन एका सेटवर जाऊया. हे काय असणार आहे?
ही सोन्याची रूम असणार आहे की सोन्याची रूम कशी असू शकते, रूम.
सोन्याची रूम.
येस, म्हणजे आमच्या योगेश इंगळेने काहीतरी वेगळा प्रयत्न केला आहे की बघा सर्वीकडे सोन्याची रूम आहे. खरं तर सोनं म्हणजे आपण म्हणतो ना सोन्याची वस्तू सापडली तर काय, सोन्याची रूमच सापडली असेल तर काय, हे बघू शकता की गोल्डन याच्यामध्ये हा आता वेगळा प्रयत्न केला. म्हणजे कदाचित तेवढं होतं ना पहिले असं सोनं नाणं होतं तर आम्ही सोन्याची रूमच बनवली
पूर्ण. आणि हे ह्याच्यामध्ये पण सोनं नाणं असू शकतं तर आईला पण Ghabadkund असं
आहे. सोनं नाणं असू तीच मजा आहे, Ghabadkundच मजा आहे की गबाड म्हणजे धन आणि त्याचं कुंड म्हणजे त्याचा खूप मोठा एक गोष्ट, त्याची खूप मोठं कुंड, हा एक हा सेट म्हणजे Ghabadkund.
या संपूर्ण प्रोसेसमध्ये म्हणजे निर्मितीच्या प्रोसेसमध्ये या सेटच्या किंवा या चित्रपटाच्या तुम्हाला सगळ्यात जास्त डिफिकल्ट गोष्ट कोणती वाटली? आपण सेटबद्दल बोलूया कारण इतकं सुंदर पद्धतीने सगळं छान साकारलं इकडे, सोन्याची रूम म्हणा किंवा ती विहीर म्हणा, तुम्हाला काय सगळ्यात डिफिकल्ट वाटलं?
एक तर आता काय झालं ना की माझं जे काही टेक्निकल आहे ते एवढी कमाल आहे ना की मला काही सांगायची गरजच पडत नाही. म्हणजे हे जे इमॅजिनेशन आहे, हे योगेश इंगळेंनी आर्ट केलं आहे, कोणी इमॅजिन करू शकतं काय सोन्याची रूम असू शकते.
आणि ते लाईट लावल्यावर ते ऍक्च्युली प्रॉपर गोल्डन दिसतंय, इथे तरी थोडा ब्लॅक टच दिसतोय पण ते खरं खरं असं वाटतंय सोन्याचं बनलंय काहीतरी.
तर आम्हाला टास्क हा होता की आपण इमॅजिन तर एवढं केलं आहे आणि एवढा ह्यूज लेवलवर विचार केला आहे, तर एक्झिक्यूट कसं करावं? हा खूप मोठा टास्क आहे ना, का आपण विचार खूप करतो पण एक्झिक्युशन होत नाही. पण आम्ही त्या पद्धतीनं प्रिपरेशन केलं, सर्व टीमनं प्रिपरेशन केलं. तर पहिले भीती वाटायची की नाही आपण एवढं करत आहो, आपण बोलत आहो की सर्व भाषेला आम्ही उतरतोय, तुमच्या ह्याच्यासाठी उतरतोय, आम्ही पण उतरतोय. पण जेव्हा हे तो एक खूप मोठी भीती होती की आम्ही बोलत तर एवढं आहे किंवा इमॅजिन एवढं तो उतरायला पाहिजे, पण आता आल्यावर कळतं की नाही तो सॅटिस्फाय.
मगरी आहेत या.
हो, या मगरी आहेत, या मगरी आहेत आणि खूप वेगळ्या पद्धतीने स्ट्रक्चर, याच्यातनं पाणी वळतं, याच्या तोंडातून पाणी, आणि ही रूम वॉटरप्रूफ आहे,
अच्छा अच्छा, वॉटरप्रूफ बनवले
वॉटरप्रूफ बनवली आहे. म्हणजे ही वॉटरप्रूफ आहे, कितीही पाणी आलं म्हणजे इथपर्यंत पाणी साचतं याला, इथपर्यंत हा असा शूट चालू असताना इथपर्यंत साचतं पाणी, हा अशी मजा आहे.
आणि अजूनही काम चालू आहे, ते करतायत इतक्या मेहनतीने. कलाकारांनी तुम्हाला काय प्रतिक्रिया दिली हा सगळा सेट बघून?
<laughs> एकतर जसं बघितलं तर आता सर्व कलाकार तर तुम्ही बघितलं की कुठल्या धाकटीचे कलाकार आहे, त्यांनी येऊन हे सांगायचं की आम्हाला एकटं सोडू नको इथं. <laughs> तर अशा आणि कमाल म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे की आपण सेट बनवून काम करतोय, ऑब्व्हियसली तो फील आहे आणि त्यांची ते होतं की आपण जे करतोय हे कमाल करतो आणि ते आणि ते कमाल दिसतं.
आणि आता मी मगाशी जेव्हा तुम्ही सगळे बोलत होतात ना, तेव्हा मी एक विहीर बघितली ज्याच्या मध्यभागी मी असं बरंच काय काय बघितलं. पाय ठेवतानाच मला ती वाई वाली, मी म्हटलं बाहेर नाही जायचं, आपण ती पण बघूयात. आत्ता जे बघितलं आम्ही ती ही विहीर आहे. तर
एक्झॅक्टली ही ती विहीर आहे की जे मी म्हणतोय ना की हे जग पूर्ण एका वेगळं जग आहे. आतापर्यंत आपण गुफा बघितल्या, वेगवेगळ्या गोष्टी बघितल्या, पण हे यावेळेस जगच वेगळं दाखवणार आहे. ही ती विहीर आहे, या विहिरीमध्ये ते उतरणार आणि इथनं नवीन जग सुरू होणार. जे आपण बघत होतो ते एका जमिनीच्या अंदरचा भाग होता आणि तो कदाचित जमिनीचा अंदरचा भाग कसा असेल तर तो असा असेल, आणि म्हणून आहे अशा पद्धतीची विहीर जे दोनशे तीनशे वर्षापासून बंद पडलेली आहे असं आपण ते करतो.
आणि हे कसं मांडून ठेवले, बापरे, मला बघूनच भीती वाटते.
हा, ही ही हिची तंत्र मंत्राची ही विद्या आहे आणि कदाचित त्यांना पुढं जर गोष्टी जायचं असेल तर त्यांना पूजा करूनच जावं लागेल, कारण कुठल्याही शक्तीला आपण आव्हान देऊ शकत नाही त्यांना शांत केल्याशिवाय. तर हे शांत करण्याचे प्रकार आहे.
ॲक्च्युली ना सर, हा खूप गट्सी डिसिजन आहे अशा प्रकारच्या गोष्टी दाखवणं, करणं. मला सांगा तुमच्याकडे, अच्छा हे मधमाशांचं पोळं सुद्धा इथे अ, करण्यात आलंय. वाव, किती डिटेलिंगकडे लक्ष दे. मला सांगा एवढी हिंमत तुमच्याकडे कुठून येते डिरेक्टर म्हणून?
<laughs> नाही नाही, मला प्रत्येकदा असं वाटतं की आपण काही दरवेळेस आउट ऑफ the box मांडूयात, तर मग त्याच प्रयत्नात असतो की आपण काहीतरी वेगळं मांडूयात तरच बघायला मजा येईल. म्हणून त्या प्रयत्नामध्येच त्या विचारांमध्ये या गोष्टी निघतात की विहीरच्या अंदर गेलं तर मग घर कसं असेल, घर कसं असेल, ते गाव कसं असेल, तर त्या विचारातून एक एक गोष्टी अशा जनरेट होत जातात.
आणि इथे किती सुंदर, म्हणजे खरं जेन्युअनली सलाम या ज्यांनी केले, त्यांनी एक एक गोष्टींकडे इतकं छान लक्ष दिलंय आणि ते वा- वाटत नाहीये कुठेच खोटं की बाबा हा हे काहीतरी लाकूड थर्माकोल वापरून केलंय, वाटत नाही, इतका रिअल रिअल फील येतोय. खुश आहात ना तुम्ही हे सगळं?
ऑब्व्हियसली कोणाचंही स्वप्न असतं की सेटवर राहून काम करणे, स्वतःचा सेट उभारणे, व्ही एफ एक्स आणि मार्ग आहे. तर या गोष्टी होत आहे आणि रसिक कदम सर आणि स्मिता मॅम आम्हाला देत आहे आणि या गोष्टी आनंदाच्या गोष्टी आहे की मला वाटतं की अशी निर्माते सर्वांच्या नशिबाला लागले पाहिजे.
आणि कधी विचार आहे Ghabadkund? कारण आता हे बघितल्यानंतर सेट आता हा पिक्चरमध्ये कसा दिसतो याची उत्सुकता मला खूप जास्त आहे. सो कधी विचार आहे Ghabadkund प्रेक्षकांपर्यंत आणायचा?
अ, लवकरच आपण येतोय,
कारण व्ही एफ एक्सचं कामही खूप असेल.
लवकरच येतोय आणि खूप मोठ्या तयारीत येतोय. आपल्याला दाखवायचं आहे की मराठी चित्रपट काय असतात आणि हे दाखवणार आहे आतमध्ये.
अगदी. आणि तुम्ही मगाशी उल्लेख केला की इतरही भाषांमध्ये हा चित्रपट रिलीज होत आहे होणार आहे, त्याबद्दलही ऐकायला.
येस, हो, अ, कारण मला तोच मुद्दा असतो की अ, आपण ना दरवेळेस दुसऱ्या भाषेचे चित्रपट बघतो, पण आपल्याकडे एवढे छान गोष्टी आहेत ना, आपण का नाही? म्हणून आमचा प्रयत्न आहे की आता त्यांनी आपले चित्रपट बघावं आणि हा प्रयत्न आहे त्याचा.
अगदी. आणि खूप मस्त आहे आणि ऑल the best Pritam, कारण ना खरंच खूप चांगलं इथे क्रिएट केलेलं आहे. असं होतं की व्ही एफ एक्सवर आपण पटकन एखादी गोष्ट दाखवून मोकळे होतो, पण कुठेतरी ना तो व्हिज्युअल न्याय म्हणतो ना तो नाही देत आहेत आणि तुम्ही हे एवढं रिअल केलं. ऑल the best त्याच्यासाठी. खरंच हे गट्स आहेत आणि खूप शुभेच्छा चित्रपटासाठी. जेव्हा रिलीजची वेळ येईल पुन्हा भेटू, पुन्हा गप्पा मारू. ऑल the best तुम्हाला आणि संपूर्ण team.
Thank you, thank you so much. Thank you.